नमस्कार, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. ज्या जिल्ह्याचे पालकत्व स्वीकारले त्याच जिल्ह्यात पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात आंबेडकरी समाजाचा जन आक्रोश मोर्चा. नाशिक येथे दिनांक 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री तथा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन झेंडावंदनाच्या महोत्सवामध्ये सहभागी झाले व आपले मनोगत व्यक्त करताना त्यांनी जाणीवपूर्वक संविधान निर्माते, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेण्याचे टाळत असल्याचे झेंडावंदन महोत्सवाला उपस्थित असलेल्या वन विभागाच्या पोलीस कर्मचारी माधवी जाधव यांच्या लक्षात आल्याने त्यांनी गिरीश महाजन यांना जाब विचारला असता गिरीश महाजन यांनी सांगितले की अनावधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेतले गेले नाही. गिरीश महाजन यांच्या या वक्तव्यामुळे माधवी जाधव यांनी संताप व्यक्त करून गिरीश महाजन यांच्या विरुद्ध ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली. त्या अनुषंगाने आंबेडकरी समाजाने गिरीश महाजन यांच्या निषेधार्थ आंदोलनात्मक भूमिका घेऊन जन आक्रोश मोर्चा काढून गिरीश महाजन यांच्या कृत्याचा निषेध केला. प्रतिनिधी सुभाष मोरे, नाशिक रोड.